Audio Jungle.
मी सांगेल की सर्वांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्ताने आज श्री मनोजदादा हळदणकर साहेबांनी आम्हाला सेफ्टीच्या वस्तू, महत्त्वाच्या वस्तू दिलेल्या आहेत आणि त्या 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 खूप उपयोगाच्या वस्तू आहेत. पालिकेच्या सर्व कामगारांचे त्यांनी सत्कार समारंभ केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी आम्हाला safety shoes, hand gloves, mask आणि कॅप दिलेली आहे. म्हणजे उन्हाळी त्रास होऊ नये म्हणून कॅप दिलेली आहे. कारण त्यांनी खूप आम्हाला म्हणजे कमीत कमी 40-50 लोकांना त्यांनी जे सेफ्टी म्हणजे ज्या आम्ही काम उन्हात आम्ही जे काम करतो त्या आम्हाला त्रास होऊ नये, ते कमीत कमी कसा कामगारांना त्रास होईल त्या त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला जे सामान दिलेलं आहे त्यासाठी त्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो आम्ही.
सर्वप्रथम माझ्याकडून सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. एक तुम्हाला सर्वांना मी आवर्जून सांगेल की सर्वजण बोलतात की तुम्हाला मनोज हळदणकरांकडे तुम्ही कंप्लेंट केली जाता, त्यांच्या कंप्लेंट अटेंड करता, पण त्याच्यामागे तुम्ही ही गोष्ट पण बघून घ्या की ती व्यक्ती आमच्या सर्वसाधारण सामान्य कामगार जे आहेत त्यांना मान सन्मान देते. महाराष्ट्राच्या कामगार दिवशी आम्हाला कोणच बोलवत नाही, पण दादा, ज्यांना आम्ही दादा म्हणतो मनोज हळदणकर, हे आम्हाला इथे बोलवतात, आम्हाला हा मान सन्मान देतात आणि आमचं पण त्यामुळे मन भारावून येतं. मी सगळ्यांना सगळ्याच म्हणजे त्यांच्यासारखे जे माजी नगरसेवक आहे किंवा बाकी त्यांना सांगेल की त्यांच्याकडनं ही गोष्ट त्यांनी सर्वांनी शिकून घेतली पाहिजे की ज्या कामगारांना आपण 12 महिने आपण त्यांच्याकडनं काही अपेक्षा ठेवतो कामाची, त्यांचा पण मान सन्मान किंवा त्यांना पण समोर ठेवून त्यांच्या काही गोष्टी आपण घेतल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट ही, हा तर आजचा सत्कार झालाच आमचा 1 मेचा, किंवा आम्हाला काही गोष्टी जाताना ज्या इक्विपमेंट लागतात किंवा काही आम्हाला कॅब झाली, आता सर्वात मे महिन्यामध्ये म्हणून आता जूनमध्ये हा ऊन असणार, त्या पलीकडे आता 12 महिने आमच्यासाठी काय लागेल, आम्हाला काय हवं असेल कामगारांना, काय तुम्हाला कमी पडतं जास्त होतं, तर आम्हाला सगळ्या गोष्टीची विचारपूस करून आम्हाला बोलून त्या गोष्टी दादा देतात. आणि तोच आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही कामगार, आमचे पालिकेचे काम अधिकारी पण आहेत, पण त्या पलीकडे आमच्याकडे नगरसेवक, असे नगरसेवक पण आहेत की आमची काळजी घेतात, त्यामुळे खूप आम्ही त्यांचे आभार मानतो आणि असंच आमच्यावर त्यांचा लक्ष असू ही आम्ही त्यांच्याकडे विनंती करतो.
मी तर सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि पहिलं म्हणजे मनोजदादांसाठी शुभेच्छा. आज जवळजवळ 5-6 वर्ष मी बघत आहे की मनोजदादा हर गोष्टीला, कुठल्याही गोष्टीला हाक मारला तर झोपेतून सुद्धा उठून धावून येतात आणि आमच्यासाठी मदत करतात. आज मी जी कामदार आहे इथे झाडू खात्यामध्ये, तर आज मी दादांमुळे आहे आणि कुठलाही आवाज दिला, काही दिला तरी दादा उभे राहतात आणि सगळ्यांना सहकार्य करतात. बहुतेक कामगार दादांच्या हातून लागलेले आहेत, दवाखान्यामध्ये म्हणा, झाडू खात्यात म्हणा, कुठेही म्हणा. दादा खरोखर खूप मनाने पण खूप चांगले आहेत आणि सहकार्याला अगदी धावून येण्यासारखे आहेत आणि असंच राहावं आणि असंच त्यांना आशीर्वाद लागावा, असंच त्यांना पुढे पण काम मिळावं, पुढे पण त्यांचं चांगलं भविष्य व्हावं, एवढीच माझी इच्छा आहे आणि माझे नमस्कार आहेत त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी विभाग प्रमुख विलास अंडे, दत्तात्रय फुलारे, विनोद पाटील, बाळू साळवी, हेमंत म्हात्रे, भरत पवार, अंकुश पवार, आनंद जोशी देशमुख, कृष्णा जरे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.
याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
प्रथम मी आज या 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नवी मुंबई महानगरपालिकेचे तसेच MSEBचे सर्व कामगार बंधूंना या कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून जे जे लोक हा कार्यक्रम बघतायत त्यांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रत्येक वर्षी म्हणजे वर्षाचे 365 दिवस आमचे उपजिल्हाप्रमुख आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते आमचे सन्माननीय मनोजजी हळदणकर साहेब हे कोणता ना कोणता उपक्रम हे सतत राबवत असतात. आपल्या रोजच्या जीवनमरणाशी निगडीत जी लोकं आहेत हे सर्व कामगार मंडळी, मग ते स्वच्छता कामगार असतील, पोस्टमन असतील, MSEBमध्ये काम करणारे असतील, महानगरपालिकेमध्ये काम करणारे असतील, हॉस्पिटलचा स्टाफ असेल, ह्या सर्वांच्या मागे आमचे मनोज हळदणकर हे नेहमी तत्परतेने त्यांना हव्या नको असलेल्या सगळ्या गोष्टी बघत असतात. आम्हा सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आमचे मनोज हळदणकर हे खरं तर एक आदर्शवत असं व्यक्तिमत्व आहे. आम्ही आम्हा स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या ज्यावेळी आम्ही हळदणकर साहेबांच्या ऑफिसला येतो त्यावेळेला अशा एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहण्याची आणि त्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी मिळते. शिवसेना पक्षप्रमुख वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच आमचे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम आमचे सन्माननीय मनोज हळदणकर हे सातत्याने या ठिकाणी करत आहेत. इथल्या सर्व ऐरोलीतल्या जनतेची इच्छा आहे. नगरसेवक पदाचा कार्यकाल आमच्या मनोज हळदणकरांचा बघितलेला आहे. येणाऱ्या भविष्यकाळात आमच्या मनोज हळदणकरांना या ऐरोली विधानसभा क्षेत्राचं आमदार म्हणून प्रतिनिधित्व करावं अशा प्रकारची सर्व तळागाळातल्या जनतेची आणि आम्हा सर्व शिवसैनिकांची मनोमन इच्छा आहे. मी आज परमेश्वराकडे हीच प्रार्थना करतो की मनोज हळदणकरांसारखा एक तरुण, उमदा आणि शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असलेलं खऱ्या अर्थानं समाजसेवेचं काम करणारा आमदार या आमच्या ऐरोली विधानसभा क्षेत्रासाठी मिळावा एवढीच मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
मी तमाम जनतेला, कामगारांना अगदी मनापासून या कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. जी मंडळी खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनसेवक म्हणून काम करतात, मग त्यांना कसल्या प्रकारची उणीव या ठिकाणी भासली तरी कामाची तमा न बाळगता जनतेच्या इच्छेप्रमाणे काम या ठिकाणी मनाप्रमाणे काम ही मंडळी करतात. मग स्वच्छता कामगार असतील, या कामगारामुळे आपल्याला नवी मुंबईला गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं पारितोषिक मिळतं आहे. हे सर्व या स्वच्छता दूतामुळे मिळतं आहे असं मी प्रामाणिकपणे म्हणेन. त्यांचा सत्कार मी वारंवार या ठिकाणी केला आहे. आज कामगार दिनानिमित्तसुद्धा केला आहे. त्याचबरोबर लाईट गेली तर लोक MSEBला फोन करतात, फोन न उचलल्यावर कामगारांना शिवीगाळ करतात. नाण्याची एकच बाजू पडताळली जाते, दुसरी नाही. ही दुसरी बाजू मी समजून सांगायचा सातत्यानं इथल्या लोकांना प्रयत्न करतो, कारण हे सुद्धा कामगार आहे, मी सुद्धा कामगार म्हणून काम केलेलं आहे. कामगारांची बाजू ही मॅनेजमेंट ऐकून घेत नाही आणि इथे जनता ऐकून घेत नाही. यांना लागणारं साहित्य MSEBकडून मिळत नाही आणि म्हणून एखादा अपघात झाला तरी उपचारासाठी सुद्धा या ठिकाणी MSEB म्हणा की महापालिका काम चुकारपणा या ठिकाणी करते. मग अशा वेळेस समन्वय साधणं गरजेचं असताना हे समन्वय साधण्याचं काम मी या ठिकाणी करतो आणि करण्याची संधी मिळाली आणि हे ऋण आहे जे मी फेडण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतो. मग माझे इलेक्ट्रिकचे कामगार असू दे, MSEBचे कामगार असू दे, सफाई कामगार असू देत, माझे मलनिस्सार वाहिन्या साफ करणारे कर्मचारी असू देत, त्याचबरोबर गटारात उतरून काम करणाऱ्या तात्पुरत्या स्वरूपाचे जे कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा मी या ठिकाणी सन्मान करतो, त्यांचासुद्धा आदर आजच्या दिनी करतो की ही मंडळी आहेत म्हणून आपण आहोत आणि ही मंडळी आहेत म्हणून स्वच्छता आहे, ही मंडळी आहेत म्हणून आरोग्यावर आपण मात करतो आणि याचे ऋण आजच्या दिनी निश्चित स्वरूपात फुल न फुलाच्या स्वरूपात या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. त्यांना लागणारं सेफ्टी शूज, पकड, स्क्रूड्रायव्हर, टेस्टर अशा स्वरूपाची आज त्यांना मदत, अशा स्वरूपाची वस्तू या देऊन त्यांचा सन्मान मी केलेला आहे. आणि भविष्यात त्यांचं या ठिकाणी कसल्या प्रकारचा अपघात होऊ नये मी अशी ईश्वराला प्रार्थना करेन की अपघात शून्य माझा विभाग असावा, हा ऐरोली विभाग असावा जिथे अपघात नसावा आणि काम करताना सगळ्या साहित्याचं त्यांना साधन सामुग्रीचं उपलब्धता या ठिकाणी व्हावी अशी मी विनंती या ठिकाणी ठेकेदारांना किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांना करेन की अपघात टाळण्याकरता या इक्विपमेंटची, या साहित्यांची तितकीच गरज असते. भविष्यात त्यांना जर साहित्याची आणखी गरज पडली तर मी त्यांना या ठिकाणी उपलब्ध करण्याचे अभिवचन या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित सगळ्या कामगारांना कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा आणि ज्या वेळेला अडचण त्यांच्यामध्ये निर्माण होईल त्या त्या वेळेला धावून जाण्याची मी या ठिकाणी ग्वाही त्यांना देतो आणि पुन्हा एकदा कामगार दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.